तर हाय ताईंनो, माझ्यासारख्या घरात फुकट बसून खाणाऱ्या तुमच्या सगळ्यांना स्वागत माझ्या व्हिडिओमध्ये. तर मला प्रत्येक वेळा हा प्रश्न पडतो की जसं मी रोज ऐकते तसं तुम्ही पण ऐकतात का तुमच्या मिस्टरांचं, की तू काय तुझे मज्जे बाबा, तू घरात बसतेस, खातेस, पितेस, मस्त आराम आहे, तुला काय कामं असतात घरात बसलेले, तू काय कामं करतेस, दिवसभर तर तुझा चांगला चालतो, मस्त टी व्ही बघतेस, सोफ्यावर पडलेली असतेस, पोरगं काय तो तर असंच खेळत असतो, त्याला काय सांभाळायची गरज आहे. म्हणजे घरात बसलेली बाईला काय काम नसतं, ती अशीच असते. म्हणजे अशी सकाळी उठते, मस्त असं आयतं मायतं तिला भेटतं सगळं आणि तिचा असा दिवस जातो. म्हणजे असं असतं का खरंच?